स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. पाली भूतिवली धरणात घाटकोपर येथील बुडालेल्या तरुणाचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढून घटनास्थळाहून रुग्णवाहिकेत ठेवण्यापर्यंतची महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या भिवपुरी चिंचवाडी येथील राहणारा बाळू लक्ष्मण झुगरे या व्यक्तीचा नेरळ पोलिसांकडून सत्कार करण्यात आलाय. अठरा वर्षीय मनीष कनोजिया हा घाटकोपर येथील राहणारा तरुण एकोणतीस एप्रिल रोजी भिवपुरी येथील पाली भूतिवली धरणात पोहत असताना बुडाला होता. त्याचा मृतदेह शोधून काढण्यात खोपोली अपघातग्रस्त सामाजिक टीम आणि स्थानिकांनी महत्त्वाची भूमिका बजावली. मात्र घटनास्थळी साधं वाहन देखील पोहोचू शकलं नसताना मृतदेह घेऊन कसं जायचं हे पोलिसांसमोर मोठं आव्हान होतं. परंतु हे आव्हान निस्वार्थीपणानं बाळू झुगरे यांनी सोडवलं. घाटकोपर येथील मनीष कनोजिया हा तरुण आपल्या तीन मित्रांना सोबत घेऊन कर्जत तालुक्यातील भिवपुरी डिकसळ येथील पाली भूतिवली या धरणावर मौजमजा करण्यासाठी आला होता. दरम्यान पाण्यात पोहण्याचा मोह आवरू न शकलेल्या मनीषचा पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्यानं तो पाण्यात बुडाल्यानं त्याचा शोध स्थानिक नागरिकांच्या मदतीनं नेरळ पोलिसांनी घेतला. मात्र उशिरापर्यंत हा मृतदेह सापडून न आल्यानं ही माहिती खोपोली येथील अपघातग्रस्त सामाजिक संस्थेचे गुरुनाथ साठेलकर यांच्या टीमला बोलवण्यात आलं होतं. हा मृतदेह रात्री साडेसात वाजण्याच्या सुमारास सापडून आल्यानं धरणाच्या किनारी मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात आला. जिथे माणसाला चालण्याची जागा नव्हती तिथे हे तरुण पोहण्यासाठी एक तास पायी चालून गेले होते. दरम्यान मृतदेह पाण्याच्या बाहेर तर काढला, परंतु पोलिसांसमोर मृतदेहाची अवहेलना न होता मुलाच्या कुटुंबियांच्या हाती सुखरूप पोहोचवणं हे मोठं आव्हान तयार झालं होतं. दरम्यान सुरुवातीपासून बुडालेल्या तरुणाचा पाण्यात शोध घेणाऱ्या बाळू लक्ष्मण झुगरे या व्यक्तीनं हे काम देखील सोपं केलं. बाळू यानं आपला जीव मुठीत घालून मोटरसायकल घटनास्थळी कशीबशी नेऊन मृतदेह मोटरसायकलवर त्या अंधारात सुखरूप बाहेर काढण्यास मोलाचं सहकार्य केलं. यासाठी अपघातग्रस्तांचे गुरुनाथ साठेलकर हे स्वतः मृतदेह पकडून मोटरसायकलवर बसले होते. आज कठीण परिस्थितीत पोलिसांना मित्र म्हणून सहकार्य करणाऱ्या बाळू लक्ष्मण झुगरे यानं सामाजिक बांधिलकी जपली होती. त्यामुळे नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी एक मे महाराष्ट्र दिनी बाळू लक्ष्मण झुगरे यास पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.